हाय, नमस्कार.
टीव्हीचा आवाज कर की कमी.
चला भाऊ बहिणीनं जेवायला. मस्तपैकी असा योगिनी मसाले भात माझ्या आवडीचा बेत बनवलाय.
दिसतंय. या जेवाय भाऊ बहिणींना.
हा.
जेवण करा या भाऊ येणं.
दाजी बोलल्यात बर का. तर मस्तपैकी असं योगिताच्या सासूबाईकडे पण मी जेवली बर का. दाजींच्या आईने जेवायला बोलावलं होतं. मस्तपैकी भाज्याची आमटी केलती त्यांनी आणि काय म्हणतात त्याला, बाजरीच्या आपल्या ज्वारीच्या भाकरी आणि पापड फिपड भाजलं होतं मस्त.
भाज्याचं कालवण आणि नका होय.
हा, पापड्या कशाच्या तरी भाजल्या होत्या.
नको नाही रे.
तर दाखवते तुम्हाला.
तांदळाची तांदळाची.
हा हा, दाखवते तुम्हाला. मस्तपैकी योगीने पण मसाले भाताचा बेत बनवलाय. तिला माहित आहे मला आवडतो ना मसाले भात. आता तिकडे जेवली तरी मी जेवाय बसली हो का इथं.
नको म्हणत होती तिला, म्हणलं खा थोडं थोडं.
खाते म्हणलं दोन घास. हो का,
गोळी खाल्ली मी पण आताच जेवणाच्या आता.
हे काय भाज्याचे ते काय पापड्या हो का, ह्या पापड्या भाजल्या होत्या आणि ती भाज्याची आमटी त्यांची
तांदळाच्या कुरड्या स्पेशल तुझ्यासाठी बेत बनवला दिसते.
आणि हे मसाले भात योगीने बनवलाय.
मला बसत उठत अगं ते पण तू
कणत कुतत आपला बनवलाय बा तिने.
उपाशी घेऊन.
नाही तसं मी म्हणलं होतं तिला, मला भूक नाही म्हणलं.
नाही नाही मग पण तसं कसं ग, दोन दोन घास माणूस खात.
आल्या आल्या तिने चहा खारी दिली होती मला मस्त अशी खायला.
उपाशी अख्खी रात जायची.
मग माझं काय नसतं तसं. हे टाकायला दे
मला बी गोळ्या हे नव्हत्या, हे टाकते.
आणि इकडं
कसा झालाय काय माहिती बघ,
छान झाला असेल, दिसतोय ना छान.
काय माहिती.
चला भावा बहिणींनो.
या जेवण कराय भाऊ बहिणींनो, जेवण करायला या. आता मस्त वाटतंय बरं का, आपण काय करू. ती म्हणत होती करते मी, पण तिला म्हणलं जाऊ दे, आमच्या सासूबाईला तिकडे जेवण करायला बोला, त्यामुळे गेले. मग मी केला आपला बसत उठत भात, ती पण भाज्याचं कालवण पापड भाकरी केली होती.
हा,
मग ती आली जेवून, जेवली म्हणजे जेवली का नाही काय जणू किती खाल्लंय.
मस्त खाल्ली बाय.
हम्म.
तरी बी वाढणार आता भात मी खाणार.
लय दिवसात आली मग असं वाटतंय ना बाबा, काय तर चांगलं चांगलं करून घालावं. पण बोट वळा नाही, पण बघू आता आज संध्याकाळी गोळ्या खाल्ल्या, उद्या गोळ्या आहे ना बऱ्यापैकी जरा उठाय बसायला यायला लागलंय जरा.
भात जर खाल्ला ना मी आता
हम्म.
तर उपार्टीच फुगणार आहे.
<laughs> कशी काय बरं?
एकदा जेवण करून पाणी पिलं ना की मग माणसाला परत जेवल्यावर त्रास होतो.
हम्म हम्म. हो ना,
हम्म.
दमा दमान खा,
दमाने खाल्ला तरी फुगणार आहे, फास्ट खाल्ला तरी फुगणार आहे.
व्यायाम करून जरा.
तर कसा वाटला भात?
कसं झालाय ग?
चांगला झालाय.
खराब बिराब झाला?
हम्म. मिठाने बरोबर असला भात तरच चांगला लागतो खायला.
काय का बरोबर?
मगाशी लय खाल्ला असता मी जेवली नसते तर.
होय.
हा.
भज्यात कालवण किती आहे भाकर?
हम्म.
तू लवकर जेवतेस ग.
हम्म.
तुमचं काय बेत आहे भावा बहिणी, नक्की सांगा बरं का.
मी तर आता भात खाल्ल्यावर झोपणार आहे. ते उद्या सकाळी तुम्हाला व्हिडिओ काढायलाच उठणार आहे बघा. हो, इतकी दमली मी.
लांबचा प्रवास आहे ना.
हम्म.
साध्या डिशला बी लय भारी पिक्चर लागतो.
हा,
साध्या डिशला पण पिक्चर लय भारी लागतं. बिग बॉस लागत नाही फक्त.
खरंच आहे ना बिग बॉस.
हम्म.
योगीला माहिती आहे मला बडी तगारी लागते जेवायला, म्हणून योगीने बडी तगारी दिली.
गार व्हायला, गार व्हायला.
एकदा जेवल्यावर जेवण जात नाही मला परत. नाही तर ह्यो भात मी कवाच गप्पा गप्पा
काय सरतोय तेवढा खा होय बा होय.
गोळ टाकला असतं पटा पटा पटा.
हे बरोबर आहे.
हम्म?
हे बरोबर आहे.
दमानं तर कुठं जायचंय आपल्याला?
म्हणून मी फॅन लावून बसत असते त्याच्या पुढे ठेवून.
असं बस नाही हवा असं.
हम्म? हम्म. मला पेंग आल्यावर व्हायला लागले ग.
होय ना,
हम्म.
प्रवास झाल्यामुळं ग.
डालडा टाकलाय काय ग भातात?
नाही ग, डालडा कशाचा?
डालडा डालड्यावर लागतो.
तेल,
तेल आहे का डालड्यावर?
सोयाबीन, सोयाबीन तेल पुढ्यातलं.
बस, रिलॅक्स.
मग हातान धु,
हा,
हात धुय.
हम्म.
जेवली का? पोट भरून.
पोट भरून जेवली, पोट भरून. आता निवांत जरा आराम करते भावा बहिणीनं. आज जरा रिलॅक्सच झाल्यावानी वाटायला लागलंय मला.
अगं ते ह्यानं लागतंय त्या मसाल्यानं तसं.
नाही ग, आता मी करत नाही का भात.
हम्म. डालडा सगळं नाही ना तांदूळ.
आज जरा मला असं मोकळं मोकळं वाटतंय. म्हणजे रोज जड जड वाटायचं असं मला बांधून टाकल्यावर, आज जरा वेगळंच वेगळंच वाटतंय भाऊ बहिणींनो, असं मोकळं मोकळं.
का बरं? का बरं? हो ना.
हा, म्हणजे मी पहिलीच वेळ आहे अशी ही मी सगळं टेन्शन मागं टाकून पुढं आली.
न सांगता.
हा, नाही तर माझा निमा जीव हिथं निमा जीव तिथं असतो.
आता काय पुरे मोठे झाले त्या.
बहिणीच्या इकडंच आलेला 2.5 वर्ष झाल्यात, विचार करायची गोष्ट आहे.
हा,
पुरी मोठाल्या झाल्या, पुरी मोठाल्या झाल्यात, पण तरी निमा जीव हिथं निमा जीव तिथं राहतोच की की बाबा लेकरांना शाळेत जायचं.
तिला मोकळं वातावरण आवडतं, मोकळं वातावरण. मग काय,
आणि शेवट किती केलं तरी आईच्या निगराणी खालचे, म्हणजे आईच्या छायेखालच्या लेकरांचं वेगळं असतं.
मग काय. भजीच कलर येते.
काय म्हणतात, शिजीने घातला भात आणि आईने फिरवला हात. म्हण आहे,
काय म्हणाय?
शिजीने घातला भात आणि आईने फिरवला हात.
हम्म. हम्म.
म्हणजे जरी दिवस आई नसली ना आणि शेजारची नाही तिला त्यांना जेवण खाणं पिणं जरी घातलं ना तरी त्यात ती आनंदी नसत्यात लेकरं.
हम्म. हम्म.
आईने नुसता हात जरी त्यांच्या डोक्यावर फिरवला ना तरी आनंदी होत्यात लेकरं.
हम्म.
त्याला म्हणतात शिजीने घातला भात आणि आईने फिरवला हात.
कालवण घ्या होती, मच्छर बिच्छर पडत. अरे डेंगूचे प्रमाण लय वाढलं ते.
पोरीला माहितीच नाही. त्या दोन पोरीला तर पियाला तरी शाळेत सोडावली मी, तिला बी नव्हतं माहिती, तिला आणली शाळेत.
हम्म. हम्म.
आणि त्या दोघींना तर माहिती बी नाही मी आलेली.
होय ना.
मी नाही दिसल्यावर त्यांचा जीव नुसता कालमेल कालमेल होत असं झाला असेल.
मम्मी कुठं गेली, मम्मी कुठं गेली? पियाला तर काय अभ्यासातून हेच होत नाही.
हा,
पण ती बारकी चिवणी,
काय
मम्मी कुठे गेली, मम्मी कुठे गेली?
हा, अयो अयो, प्रवास तरी काय सुखाचा आहे वय, लय लांबचा प्रवास.
एका टायमाच्या गोळ्या जरा हात असं करायला लागला तर संध्याकाळी खाल्ल्यावर जरा हे होईल अजून, आहे का नाही?
तरी पण आपलं तरी पण रक्त चेक करून घ्यायचं.
रक्त चेक करणार का तरी पण?
म्हणजे कसं
गोळ्या कवर होईल.
स्वतःच्या पण मनातली आपली माणसाची शंका निघते. त्या भयात नाही जीवन जगत माणूस की बाबा मला असं झालंय का मला तसं नाही ग.
मी नाही भय, म्हणजे भयात नाही, भेट नाही ग.
आता नाही जर चेक केल्यावर माणसाला काय बाय नेमकं काय झालं असेल, काय झालं असेल.
पण उठायच येत नव्हतं.
चांगली रग दे मला एक अंगावर.
ब्लँकेट असलंच.
हा तीच दे मला, आणि मला जागा दे इथंच दे झोपायला त्यांच्या पशी. म्हणजे कसं मला झोप जरा गुलशी गोडवानी येईल भावा बहिणीनं.
असं उभं टाकून तुला उभं.
कुठं उभं कशाला हाय असंच राहून दे की.
तुला देते मी फॅन असं उभं टाकून म्हणजे झोपायला येत.
बरं कसं बेटा, अहो जरा शांत वाटते, झोपते जरा. चला बघ भावा बहिणीनं, आता झोप लागली मला बरं का. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye
Bye bye.
bye bye bye.